सडत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, काय म्हणता मंडळी, कसे आहात? I hope all well. स्वागत नहीं करोगे हमारा? जगभरातील सागरी प्रवाह आणि महासागर असं अत्यंत छान असं लेक्चर आहे. हमखास मार्क विचारल्या जातात आणि काही ना काहीतरी इन्फॉर्मेशन हे लेक्चर नक्कीच तुम्हाला देऊन जाणार आहे. करू सुरू. आवाज नीट येतोय? परफेक्ट. जगभरातील थंड सागरी प्रवाह, थंडच नाही तर थंड व उष्ण हे दोन्ही बघायचे आहेत. मग यातले कोणतेही जरी लक्षात ठेवले तरीही तुमचा मार्क मिळतो आणि मिळतोच. याच्यात जोड्या लावायला प्रश्न आयोग विचारू शकतो किंवा पुढीलपैकी कोणता सागरी प्रवाह कोणत्या प्रदेशात आढळतो, किंवा तुम्हाला विचारू शकतात पुढीलपैकी उष्ण सागरी प्रवाह कोणता आहे किंवा थंड सागरी प्रवाह कोणता आहे. दोन तीन वेगवेगळे नावं देतील आणि त्या अनुषंगाने तुम्हाला विचारतील. जेवढे लोक प्रेझेंट आहे प्रेझेंटीचा पी टाका. म्हणजे जिओग्राफी हा मेन विषय, जिओग्राफी विषयातला जग हा सब टॉपिक आणि त्यातलाही सब टॉपिक म्हणजे सागर आणि त्यातलाही सब टॉपिक म्हणजे सागरी प्रवाह, बरोबर. सो या सागरी प्रवाहाला नेमकं सागरी प्रवाह कसा निर्माण होतो आणि त्याला वेगवेगळी नावं वेगवेगळ्या देशा प्रदेशानुसार कसे देतात. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि चॅनललाच Winsdom I A S नावाचे ॲपची लिंक आहे, त्या लिंक आणि ॲप डाउनलोड करा. आणि प्रहार नावाची बॅच आहे जी चार हजार नऊशे नव्याण्णवला, फा प्रहार ही फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच आहे, तर विजयपथ ही चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये तुम्हाला राज्य संयुक्त पूर्व आणि मुख्य या दोघांचंही कॉम्बिनेशन आहे, इंटिग्रेटेड बॅच आहे, पूर्व आणि मुख्याची सर्व तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक या ठिकाणी तुम्हाला शिकवणार आहे. परिपूर्ण नोट्स उपलब्ध आहेत, आयोगाच्या धर्तीवर टेस्ट सिरीज आहे आणि वेळोवेळी शंका निरसनाचं पण सत्र आहे. दर पाचवा लेक्चर हे शंका निरसनाचं आहे. तर आशा व्यक्त करतो की इथपर्यंतच्या माहितीला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सो मंडळी, सागरी प्रवाह नेमकं काय आणि जगभरातील सागरी प्रवाह, तुम्हाला त्याच्यासाठी जगाचा नकाशा अति व्यवस्थितपणे माहिती पाहिजे आणि जगाचा नकाशा तिथले काही ठिकाणं जर माहीत असतील तर मग सागरी प्रवाह सोप्यात सोप्या भाषेत तुम्हाला समजतो. प्रस्तुत ह्या तुमच्या समोर असणाऱ्या जगाच्या नकाशामध्ये ब्ल्यू कलरमध्ये जे जे दाखवले आहेत ते जगातील थंड सागरी प्रवाह आहेत आणि रेड कलर किंवा ब्लॅक कलरमध्ये जे दाखवले आहेत ते उष्ण सागरी प्रवाह आहेत. एक गोष्ट लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे की पाणी जसं जसं त्याला तापवलं जाईल तसं तसं आकारमान त्याचा एकामेकापासून प्रसरण पावते आणि प्रसरण पावणारं हे पाणी व वजनाने हलकं असतं, उष्ण असतं, त्याच्यामधले एकमेकाचे मॉलिक्युल्स एकामेकापासून दूर जातात आणि मग तो एक विशिष्ट दिशेने प्रवाह घ्यायला सुरुवात करतो. पृथ्वी ही पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, सागरी प्रवाह म्हणूनच बघा आपल्याला पश्चिमेकडे जाताना दिसतात. ठीक आहे. मग ब्राझील हा देश आहे आणि ब्राझील देशाच्या पूर्व किनाऱ्यावरचा जो उष्ण सागरी प्रवाह आहे तो ब्राझील सागरी प्रवाह आहे. हे तेवढंच सोपी गणित आहे. त्याच्यानंतर इकडे अरेबियन समुद्र आहे, तिथून येणारा आणि आफ्रिका खंडाच्या पूर्वेकडून आणि मादागास्करच्या पश्चिमेकडून जाणारा अगुलहास हा सुद्धा उष्ण सागरी प्रवाह आहे. मोझांबिक हा सुद्धा उष्ण सागरी प्रवाह आहे. हे दोन्ही उष्ण सागरी प्रवाह इकडे गेल्यावर मग इकडे साऊथ इंडियन ओशनमधून साऊथ इंडियन ओशन किंवा अंटार्क्टिक सरकम पोलर हे थंड सागरी प्रवाह आहे. का? कारण दक्षिणेकडे तुम्हाला काय सापडतं रे? बर्फ. तसंच उत्तरेकडे पण काय असतं? बर्फ. म्हणून उत्तरेकडून येणारा ईस्ट ग्रीनलँड हे झालं ग्रीनलँड नावाचं बेट. तिथून पहिल्या पूर्वेकडून येणारा ईस्ट ग्रीनलँड, नंतर त्याच्या पश्चिमेकडे येणारा लॅब्राडॉर, हे दोघंही काय आहेत? थंड सागरी प्रवाह आहेत. नॉर्थ इक्वेटोरियल नंतर ही गल्फमधून जाते, तिथून गल्फ प्रवाह होतो आणि या ठिकाणी उष्ण आणि थंड, लॅब्राडॉर हा थंड आणि गल्फ स्ट्रीम हा उष्ण असे दोन सागरी प्रवाह एकामेकाला मिळतात आणि इथं दाट धुके तयार होतात. म्हणजे आजच्या पन्नास पन्नास नाही शंभर नव्वद शंभर वर्षाआधी टायटॅनिक ही जहा जहाजेचा किस्सा याच भागात झाला होता. मग उष्ण आणि थंड सागरी प्रवाह येतो तेव्हा काय निर्माण होते असा आयोग प्रश्न विचारतो, दाट धुके निर्माण होतात. तिथून हा उत्तरेकडे जो जातो तो नॉर्वेजियन किंवा नॉर्थ अटलांटिक ड्रिफ्ट, नॉर्वेजियन इथं नॉर्वे नावाचा देश आहे आणि इथं जातो तो मुरमान्स्क नावाचं एक रशिया, हे आहे रशिया आणि रशियाचं मुरमान्स्क नावाचं एक बंदर आहे. त्या बंदराला वर वर्षभर या थंड सागरी प्रवाहामुळे इतक्या उत्तरेला असून सुद्धा एक पाण्याचा म्हणजे इथं जहाज जाण्या येण्यासाठीचा मार्ग निर्माण झाला, हे नैसर्गिक आहे. परंतु ही नॉर्थ अटलांटिक ड्रिफ्ट जेव्हा वीक असते तेव्हा लॅब्राडॉर आणि ईस्ट ग्रीनलँड स्ट्रॉंग असतो, तेव्हा या भागात जो सागरी प्रवाह येतो तो आहे केनेरी. इथं केनेरी नावाचं एक बेट आहे आणि के आफ्रिका खंडाच्या वाय वायव्येला केनेरी सागरी प्रवाह असल्या कारणानं या भागात पावसाचं प्रमाण कमी म्हणून सहारा नावाचं वाळवंट. आलं का लक्षात? इथून नॉर्थ पॅसिफिक आणि अलास्का येतो आणि तो इथं मेक्सिकोच्या जवळ कॅलिफोर्निया म्हणून थंड सागरी प्रवाह बनतो, म्हणून इथं मेक्सिकन डेझर्ट आहे, इथं स सहारा डेझर्ट आहे. पेरूमुळे या ठिकाणी अटाकामा, कारण पेरू हा थंड सागरी प्रवाह आहे, है ना. बेंगुएलामुळे मुळे इथं कल नामीब आणि कलहारी हा हे म्हणजे बेंगुएला हा आफ्रिका खंडाच्या दक्षिण पूर्व भागात म्हणजे नैऋत्य भागातला थंड सागरी प्रवाह, पेरू हा दक्षिण अमेरिकेच्या पश्चिमेला असणारा थंड सागरी प्रवाह, तर ऑस्ट्रेलिया खंडाच्या पश्चिमेला वेस्ट ऑस्ट्रेलियन. आयोग या ठिकाणी बघा जपान आहे, या ठिकाणी प्रश्न विचारतो की ओयाशिओ हा थंड सागरी प्रवाह आहे का गरम, तर हा थंड सागरी प्रवाह आहे आणि क्युरॅशिओ हा उष्ण सागरी प्रवाह आहे. मंडळी राहील का तुमच्या लक्षात? बघा इथं ईस्ट ग्रीनलँड, ईस्ट ग्रीनलँड, नंतर लॅब्राडॉर, नंतर कॅलिफोर्निया, पेरू, बेंगुएला, नंतर केनेरी आणि ओयाशिओ, एवढेच थंड सागरी प्रवाह तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. सही आहे? राहतील लक्षात? Any problem? या व्यतिरिक्त जेवढे उरतात तेवढे उष्ण सागरी प्रवाह आहे. म्हणजे आयोग प्रश्न सुद्धा तसाच विचारतो. बघा अजून एका नकाशात आपण शांततेत बघू. हे बघा इकडे ओयाशिओ हाच इकडचा ओयाशिओ आहे, नंतर इथं तुमचा बेंगुएला हा थंड सागरी प्रवाह आहे, तर पेरू थंड सागरी प्रवाह आहे, केनेरी, लॅब्राडॉर, नंतर कॅलिफोर्निया. हे ते फक्त हे पाच सहा लक्षात ठेवा तुम्ही, बाकी जीत आपलीच आहे, मार्क आपलेच आहे. परत एकदा छान छोटंसं मी स्क्रीनवर तुम्हाला रिव्हिजन घेतो की जगभरातील थंड सागरी प्रवाह कोणकोणते आहे, है ना. तर बघा ह्याच्यामध्ये उत्तर अमेरिका होतं आणि उत्तर अमेरिकेच्या जवळ आपल्याला सापडला तो कॅलिफोर्निया, लॅब्राडॉर आणि ईस्ट ग्रीनलँड, बरोबर. नंतर होतं आपलं युरोपजवळ तर काही एवढं नाही आहे, है ना. जपानजवळ होता ओयाशिओ, नंतर आफ्रिका, बेंगुएला आणि केनेरी, साऊथ अमेरिका, पेरू. संपले जगभरातले थंड सागरी प्रवाह. मंडळी येते का लक्षात? ते एक आहे वेस्ट ऑस्ट्रेलियन ड्रिफ्ट. तर ऑस्ट्रेलिया नाव असल्याच्याने त्याचा काही एवढं हे नाही आहे, म्हणून आफ्रिकाजवळ केनेरी आणि बेंगुएला लक्षात ठेवा, जपानजवळ ओयाशिओ लक्षात ठेवा, उत्तर अमेरिकेला ग्रीनलँड, लॅब्राडॉर, कॅलिफोर्निया, तर साऊथ अमेरिकेला पेरू हा थंड सागरी प्रवाह आहे. आणि फॉकलँडजवळ एक फॉकलँड हा थंड सागरी प्रवाह आहे, फॉकलँड बेटाजवळ, दक्षिण पण आहे. सो मंडळी एवढं सोपी आणि साधं लेक्चर होतं, अगदी छोटंसं. आलं का लक्षात? करेक्ट आहे. मग राहील लक्षात हे? एक स्क्रीनशॉट घेऊन घ्या पटकन की कोणते थंड सागरी प्रवाह आहेत, कोणते उष्ण सागरी प्रवाह आहेत, है ना. मग या डायग्रामवर अजिबात कन्फ्यूज होता कामा नये. बघा एक छोटीशी रिव्हिजन घेऊ. Peru, Benguela, West Australia, Oyashio जपानजवळचा, ग्रीनलँडच्या सब पूर्वेचा East Greenland, Labrador, Canary, California. ठीक आहे. उर्वरित जेवढे येतील तेवढे उष्ण सागरी प्रवाह. परफेक्ट.
तेवढं कठीण दिसतं, त्याचं शिकण्याची जर पद्धत असली तुमच्याकडे तर ते सोपं जातं. बघा या ठिकाणी जे बेट आहे त्याला फॉकलँड नावाचं बेट आहे, है ना. सही पकडे, एनी प्रॉब्लेम जी? आयोगाचा आवडता हा ओयाशिओ जास्त आहे, M P S C ला ओयाशिओ आवडतो. हम्म? कमेंटमध्ये काहीतरी बोलत जा मंडळी की बा आलो sir, good afternoon, good evening, अमुक ढमुक, है ना. बरा होता का लेक्चर? Short but sweet. काही.